ते विनाकारण संभ्रम निर्माण करतायत आणि या संभ्रमाला कोणी त्यांना मला वाटतं हे देणार नाही. आपण मनापासून पाठिंबा देण्याचा निर्णय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये घेतला आणि अजितदादा पवारांनी जे 5 जुलैला भाषण केलं दिल्ली मुंबईमध्ये, त्याच्या बरहुकूम त्यांना एकाकी पडू नये. अनेक वेळा हे निर्णय असे झालेले होते, भारतीय जनता पक्षावर जायचं वरिष्ठांनी घेतलेले होते, परंतु ते एकाकी पडू नयेत म्हणून आम्ही सगळ्यांनी अजितदादा पवारांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही मंत्रिमंडळात सहभागी झालो.
मग आव्हाडांकडून हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न का होतोय?
मुद्दाम सांगून आता परवा ते म्हणाले की ते सगळेजण आता कमळावर लढणार आहेत, RSCची बैठक झाली, सगळे यालाच करते होय. ते विनाकारण ते आता इतके म्हणजे हे झालेले आहेत, एकाकी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या पक्षातही कोण विचारत नाहीत आणि कोणी विचारत नसल्यामुळं ते थोडेसे भ्रमिष्ट अवस्थेत आहेत.
माझ्या मनात एकतर वयाने फार मोठे आहेत माझ्यापेक्षा मुश्रीफ साहेब, आणि मुश्रीफ साहेबांच्याबद्दल माझ्या मनात प्रेमच आहे, कारण मी खूप कन्फ्युज्ड आहे त्यांच्या बाबतीत. कारण का समरजित घाटगे जे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत ते मला खूप वेळा कन्फ्यूज करतात. एकदा समरजित घाटगे म्हणतात की मुश्रीफ साहेबांनी भ्रष्टाचार केला, त्यानंतर त्याच समरजित घाटगेंच्या कोल्हापुरामध्ये ते पालकमंत्री होतात, त्याच मुश्रीफ साहेबांच्या घरी ह्याच भारतीय जनता पक्षात जिथे समरजित घाटगे मेंबर आहेत त्यांच्या घरी ED CBI सकाळी 6 वाजता जाते आणि मुश्रीफ साहेबांच्या ज्या मिसेस आहेत त्या पूर्ण ताकदीने त्या ED CBIशी लढलेल्या आहेत. म्हणजे त्या माऊलीचं कितीही कौतुक केलं तरी म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं त्या महिलेचं की ज्या ताकदीने त्या ED आणि CBIशी लढल्या आहेत की जर माझ्या घरात यायचं असेल तर जोपर्यंत माझ्या मुलांचं दूध येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला आत देणार नाही, त्या पद्धतीने ती माऊली लढलेली आहे. खूप कौतुकाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. एक महिला म्हणून तर फारच माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर अनेक घटना झाल्या.